नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईजचा प्रिन्स कट ब्लाऊज कटींग इथे बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हे अस्तर घेतलेलं आहे आणि या अस्तरला आता आपल्याला व्यवस्थित घडी करून घ्यायचं आहे, डबल फोल्ड करायचं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून घ्या. तर इथे मी आता व्यवस्थित डबल फोल्ड घडी केलेली आहे आणि आता आपल्याला बॅक साईडची उंची मोजायची आहे. अगोदर ब्लाऊजची उंची मोजत असताना नेहमी बॅक साईडनेच मोजत असतात. तर शोल्डरपासून ब्लाऊज व्यवस्थित टाईट करायचा आहे आणि उंची मोजायची आहे. तर इथे 13.5 इंच उंची भरत आहे ह्या ब्लाऊजची. तर 13.5मध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे एकूण 14.5 इंच घ्यायचा आहे. तर इथे 14.5 इंचवरती मी टिकमार्क करत आहे, 14.5 आणि इथे एक 14.5वरती टिकमार्क करून घ्यायची आहे. आता हे 2 पॉईंट सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला ब्लाऊजचे शोल्डर मोजायचे आहे, गळ्यासाठी आणि शोल्डरसाठी. तर इथे हे शोल्डर मोजायचे. तर इथे शोल्डर बघा 2.25 इंच तयार आहे. तर आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजेच 2.25 म्हणजे 2.2 रेषा ज्या असतात छोट्या समोरच्या तितकं शोल्डर आहे. आणि चेस्ट बघा इथे 8.5 इंच आहे, म्हणजेच 34चा चौथा भाग 8.5 इंच. तर आता इथे शोल्डर आपलं 2.25 इंच आहे तर 3 घ्यावं लागतं आणि गळा इथे 2 इंच घ्यायचा आहे, कारण 34 साईजचा ब्लाऊज आहे, जास्त हेवी साईजचा ब्लाऊज नाही आहे. तर गळा इथे 2 इंच घेतलेला आहे आणि शोल्डर 3 इंच. तर तयार शोल्डर 2.25 इंच होतं आपलं. आणि इथून आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 5 इंचवरती सरळ रेषा घ्यायची आहे आणि ह्या 5 इंच हे खाली आणि वरी व्यवस्थित 5 इंच आले का चेक करून घेतले. आणि आता ही सरळ रेषा समोर ओढायची आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे गोलाई देण्यासाठी मुंड्याची. बॅक साईड आहे ही, त्यामुळे 1.5 इंचवरती हा पॉईंट दिलेला आहे आणि इथे गोलाई द्यायची आहे व्यवस्थित. गोलाई बरोबर येऊ द्यायची, मागे पुढे होऊ द्यायची नाही आहे, नाहीतर मुंड्यामध्ये नंतर ब्लाऊजला चोळ येतो. त्यामुळे ही गोलाई खूप काळजीपूर्वक द्यायची आहे व्यवस्थित. तर गोलाई दिलेली आहे आणि आता बॅक साईडचा हा गळा मोजायचा. गळा मोजण्यासाठी ही पट्टी मोजायची असते. तर ही पट्टी इथे 3 इंच आहे, परंतु मला इथे गळा 1 इंच कमी करायचा आहे, म्हणजे ही जी पट्टी आहे ती रेडी 4 इंच ठेवायची आहे. तर रेडी 4 इंच ठेवायचे असल्यामुळे त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा, 4.5 घ्यायचा आहे. म्हणजे तयार आपलं शिवून झाल्यानंतर ती जी पट्टी आहे ती 4 इंच राहील. तर इथे 4.5 इंच घेतलेला आहे.
आणि गळ्याची रुंदी खालच्या साईडने 2.25 इंच घेतलेली आहे. 2.25 घेऊन सरळ रेषा ओढली आणि सरळ ही रेषा ओढायची आहे, वरचा गळ्याला जोडून घ्यायची आहे. आणि इथे आता हवा तो तुम्ही आकार देऊ शकता गळ्याचा. मी इथे हलकासा मटका गळामध्ये आकार देत आहे. जास्त राऊंडमध्ये गळा घेतलेला नाही आहे खालच्या साईडने, कारण जास्त मोठा गळा नको आहे क्लायंटला, त्यामुळे थोडा छोटा घ्यायचा आहे. तर तुम्ही व्यवस्थित गोल जास्त राऊंडमध्ये सुद्धा घेऊ शकता. तर मी इथे अशा प्रकारे मटका गळ्याचा आकार दिलेला आहे. आणि आता चेस्ट बघू. तर चेस्ट नेहमी हुक साईडने मोजायची असते. तर हे बघा 8.5 इंच आहे. तर इथून बंद बाजूकडून समोर 8.5 इंचवरती टिकमार्क करून घेतली आहे आणि समोर 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. तर हे झालं शिलाई मार्जिनसाठी 1.5 इंच. आणि आता इथे मोजायची आहे कंबर. तर कंबरसुद्धा हुक साईडनेच मोजायची असते. तर 8 इंच आपली कंबर आहे, जवळपास 7.75 इंच. तर त्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे 8.75, 1 इंच आणि 9.75, तर 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे बघा 9.75 इंचवरती टिक मार्क करत आहे मी. खालच्या साईडने मी 2 इंच एक्स्ट्रा घेतला आहे, कारण खालच्या साईडने आपल्याला बॅक साईडने जे टक्स टाकायचे असतात त्यामुळे अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि आता ही कटिंग करून घ्यायची आहे बॅक साईडची. तर इथे आता बॅक साईडची कटिंग करून घेतलेली आहे. आणि आता ही बॅक साईड आपल्याला इथे या अस्तरवरती ठेवून आहे तशी खालच्या अस्तरवरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायची आहे बॅक साईडची. याच्यावरूनच आपण फ्रंट साईडची कटिंगसुद्धा करणार आहोत. तर इथे बघा गळा 2 इंच घेतला होता, तर इथे 2 इंचवरती एक टिक मार्क करून घेतली आहे. आणि ही रेषा सरळ खाली जोडून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला समोरचा गळा टाकण्यास सोपं होईल, कमी जास्त होणार नाही. तर ही सरळ रेषा ओढून झालेली आहे. आता इथे मुंड्याचा मध्यभागी एक टिक मार्क करून घेतली आहे आणि या 5 इंचवरती एक पॉईंट देऊन घेतला आहे, म्हणजे समोरचा मुंडा आपला मागे पुढे होऊ नये. आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे मुंड्याची, सेम बॅक साईडला घेतली आहे त्याप्रमाणेच, आणि समोरसुद्धा जोडून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला आतमध्ये थोडीशी तिरकस रेषा ओढून घ्यायची आहे, किंचित अशी 2 पॉईंट अशी रेषा ही आतमध्ये ओढून घेतलेली आहे, जेणेकरून समोरील मुंड्याला आपल्या चोळ येणार नाही. इथे 1 इंचवरती पॉईंट दिलेला आहे आणि समोरील मुंडाची गोलाई इथे देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे गोलाई दिलेली आहे. आतल्या रेषेला थोडीशी अलीकडून ही गोलाई दिलेली आहे आतल्या रेषेपासून. यामुळे समोरची जी बाही आहे ती फिटिंगमध्ये छान बसते, चोळ वगैरे बाहीला येत नाही. तर आता इथे बघा खालच्या साईडने 0.25 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे.
तर हा टेप पाव इंच आहे, त्यामुळे मी डायरेक्टली टेप ठेवून सरळ रेषा ओढलेली आहे. तुम्ही व्यवस्थित मेजरमेंट करून पाव इंच वाढवून घ्या. तर हे पाव इंच वाढवून घेतलेलं आहे, कारण फ्रंट साईडला आपल्याला एक्स्ट्रा लागतं. तर इथे आता आपल्याला हे समोरचा गळा मोजायचा आहे. तर समोरचा गळा मोजण्यासाठी ही हुकपट्टी मोजायची आहे. तर ही इथे 7 इंच आहे, तर त्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. 7 इंच आहे तर 8 आणि 8.5 इंचवरती 8.5 इंचवरती टिक मार्क केली आहे. आणि इथे आता गळ्याची रुंदी 2 इंच घेतलेली आहे आणि हा गळा वरच्या साईडला व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे सरळ रेषेमध्ये. हा झाला आपला समोरील गळा, याला इथे गोल आकार मी दिलेला आहे. आता इथे शोल्डरचं सेंटर काढायचं आहे. तर 3 इंच शोल्डर आहे, तर इथे सेंटर आपलं 1.5 इंच येईल आणि या सेंटरपासून सरळ टेप पकडायचा आहे खालीपर्यंत, कुठेही कमी जास्त वाकडा तिकडा होऊ द्यायचा नाही, व्यवस्थित सरळ घ्यायचा आहे. आणि इथे सरळ रेषा ओढून घ्यायची आहे टक्स पॉईंटसाठी. प्रत्येक ब्लाऊजचा टक्स पॉईंट मी अशाच प्रकारे देत असते. तर इथे बघा टक्स पॉईंट मी 10.75 इंचवरती दिलेला आहे, 10.75. आणि इथून 1 इंचवरी सरळ रेषा ओढलेली आहे. आणि आता मुंड्याच्या मध्यभागापासून अशा प्रकारे प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे, थोडासा तिरकस असा. आता इथे दोन्ही साईडने 1-1 इंचवरती आपल्याला टिक मार्क करायचे आहे टक्ससाठी. 2 इंचचा हा टक्स आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे 2 इंचचा टक्स पुरेसा होतो. कटोरीनुसार थोडाफार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथे 2 इंच टक्स घेतलेला आहे आणि हे जे 2 इंच आहे ते नंतर शिलाईमध्ये जाणार आहे. तर हे 2 इंच समोर इथे वाढवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते शिलाईमध्ये गेल्यानंतर हा कपडा त्या जागी येऊन व्यवस्थित आपला ब्लाऊज बसतो. तर इथे वरच्या साईडने अर्धा इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा आणि आता हे सरळ रेषेमध्ये जोडून घ्यायचं आहे. वरच्या साईडने अर्धा इंच घेतले, जे आपण प्रिन्स कटचा आकार देतो त्यामध्ये शिलाईमध्ये जातं त्यामुळे. आणि इथे हे अशा प्रकारे वरच्या साईडला जोडून घ्यायचं आहे टक्स पॉईंटपासून. आणि हे खालच्या साईडने जे तुम्हाला तिरकस आता दिसत आहे, तर हे जेव्हा आपण टक्स पॉईंटला शिलाई मारतो तेव्हा एकदम सरळमध्ये येऊन जातं, कमी जास्त होत नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतो ब्लाऊज. तर आता इथे कटिंग केलेली आहे, मुंडासुद्धा आतल्या कट करून घेतलेला आहे.
आता इथे फ्रंट साईडची कटिंग करून झालेली आहे. आता इथे बाहीची कटिंग करायची आहे. तर त्यासाठी हे डबल फोल्ड अस्तर घेतलेलं आहे आणि याला परत एकदा फोल्ड करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाहीची कटिंग आपल्याला एकदाच करून घ्यायची आहे. तर हे बघा, परत एकदा फोल्ड केलेलं आहे. हे आता 4 वेळा फोल्ड केलेलं अस्तर आहे. इथे आता दोन्ही बाहींची कटिंग एकदाच करून घ्यायची आहे. तर हे व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे अस्तर. आणि आता इथे बाहीची उंची मोजायची आहे. तर बाहीची उंची इथे 3 इंच आहे, परंतु मला 3.75 इंच तयार बाही ठेवायची आहे. तर 3.75 इंच तयार ठेवायची आहे. तर त्यामध्ये मी 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 3.75 ठेवायचे आहे. तर 4 आणि 4.5 इतकं मी उंची घेणार आहे इथे 4.5पर्यंत. आणि ही सरळ रेषा ओढून घेतली आहे. आता इथे ब्लाऊजचा मुंडा मोजायचा आहे. तर मुंडा इथे 7 इंच आहे. तर बंद बाजूकडून समोर अशा प्रकारे टेप पकडला आहे तिरकस आणि इथे 2.5 इंचवरती एक पॉईंट दिलेला आहे. आणि आता इथून बाहीची गोलाई देऊन घ्यायची आहे. समोरील बाहीची सुद्धा गोलाई दिलेली आहे, दोन्ही गोलाई दिलेली आहे. आणि आता इथे बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर वरची बाजू अगोदर कट करून घ्यायची आहे. सेंटरला एक कट दिलेला आहे, म्हणजे बाही जोडताना सेंटर लक्षात येतं. आणि आता समोरील बाहीचा सुद्धा आकार इथे कट करून घ्यायचा आहे. तर इथे आता बाहीची कटिंग करून झालेली आहे. तर आता या उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला हुकाई पट्टी आणि समोरच्या साईडने आपल्याला खालच्या साईडने पट्टी लावायची असते, तर तीसुद्धा पट्टी इथे कट करून घ्यायची आहे. आणि इथे आता ब्लाऊज आपला सर्व कट करून झालेला आहे. आता हे अस्तरवर ब्लाऊज पीसवरती अस्तर ठेवून परत एकदा कट करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीस. तर इथे अगोदर लेसवरती मी बाही ठेवलेली आहे आणि बाहीची कटिंग करून घेत आहे. बाकीचे सुद्धा पार्ट अशा प्रकारे ठेवून इथे कट करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा, तुम्हाला त्याचं सोल्युशन नक्की मिळेल. आणि नवीन कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका.